चालू झालं, व्हिडिओ चालू झाला. व्हिडिओ घेताना तसं नाही घ्यायचा कधीच. अजून चालू नाही, एक मिनिट. नाही, चालू.
सूरज चांद रहेगा,
बाबा तुम्हारा नाम रहेगा,
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तुम्हारा नाम रहेगा,
अमर रहे अमर रहे
बाबा साहेब अमर रहे,
अमर रहे अमर रहे.
बाबा साहेब अमर रहे.
आज या ठिकाणी विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने लुंबिनी बुद्ध विहारामध्ये महामानवास अभिवादन करण्यासाठी आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी आलेलो आहोत. तमाम भारतामध्ये आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा होत आहे. भारतातच नव्हे तर जगामध्ये सर्व ठिकाणी महामानवाचा हा अभिवादनाचा कार्यक्रम होत आहे आणि म्हणून या अनुषंगाने श्रीरामपूर शहरामध्ये लुंबिनी बुद्धविहारामध्ये देखील महामानवास अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी महामानवास विनम्र अभिवादन. जय हिंद. दोन शब्द.
ठिकाणी श्रीरामपूर लुंबिनी बुद्धविहारामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि सर्व तमाम भारतीयाच्या वतीनं, तमाम आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात येते. जय भीम, जय बुद्ध.